नांदेडच्या शासकीय रुग्णालयामध्ये गेल्या 24 तासामध्ये 24 रुग्णांचा मृत्यू होणं हा धक्कादायक प्रकार आहे. काही दिवसापूर्वी ठाण्यामध्ये अशाच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये 18 रुग्णांचा मृत्यू झाला होता. आता ही पुन्हा नवी केस येत आहे. या एकूण सगळ्या घडामोडी पाहता आरोग्यमंत्री म्हणून tanajisavant हे अयशस्वी तर ठरत आहेतच आहेत, परंतु अशा आरोग्यमंत्र्याच्या हातात जर महाराष्ट्राचे आरोग्य दिले तर ही महाराष्ट्राच्यासाठी धोक्याची घंटा असेल, हे सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी समजून घ्यावे आणि काय ते त्यात फेरबदल करावेत. कारण नंतर आम्ही मृताला 5 लाख रुपये मदत दिली, 10 लाख रुपये मदत दिली असे म्हणून गेलेला जीव परत येत नाही. कृपया या घटनेचे गांभीर्य माननीय मुख्यमंत्र्यांनी ओळखावे.